नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसापासून प्रसिद्ध मराठी अभिनेत्री पूजा बिरारी आणि आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचा सुपुत्र सोहम बांदेकर यांच्या लग्नाची चर्चा रंगली आहे. अशातच आता राजश्री मराठीने पूजा बिरारीची एक मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये तिला विचारण्यात आलं, मालिकेतील तुझा राया खूपच तापट आहे, पण खऱ्या आयुष्यातील राया हा खूपच शांत आहे, यावर तुला काय म्हणायचं आहे? असं विचारल्यावर पूजा खूपच लाजली आणि म्हणाली, सध्या तरी यावर मला काहीच म्हणायचं नाही, वेळ आल्यावर तुम्हाला नक्कीच सगळं काही कळेल. पुढे पूजाला असंही विचारण्यात आलं, जेव्हा तुझं आणि सोहमचं लग्न ठरणार असं कळल्यानंतर तुला बरेचसे फोन आले असतील. यावर पूजा म्हणाली की हो, माझा तेव्हा नुकताच डोळा लागला होता, थोडंसं शूटिंगमध्ये वेळ मिळाला, त्यामुळे मी सेटवरती झोपले होते. जेव्हा फोन उघडून बघितला तेव्हा भरमसाठ मिस कॉल होते. हे सगळं सांगताना पूजा खूपच लाजत होती. या सगळ्या विषयावर सध्या तरी मला काही बोलायचं नाही, परंतु वेळ लवकरच येणार आहे तेव्हा सगळं मी तुम्हाला सांगेन, असं यावेळी पूजा म्हणाली. दरम्यान गणपती उत्सवानिमित्त बांदेकर कुटुंबियांच्या गणपतीला पूजाने खास भावी सून म्हणून उपस्थिती दर्शवली होती. यासोबतच आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांच्याकडनं वेळोवेळी सोहमच्या लग्नाचा विषय निघत असतो. त्यामुळे सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी ही जोडी कधी लग्नबंधनात अडकते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर सोहम आणि पूजा बिरारी ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.